नमस्कार मित्रांनो, आजची महाराष्ट्रामधली सामाजिक आणि राजकीय परिस्थिती एवढी स्फोटक आणि टोकाला पोहोचलेली आहे की जो माणूस म्हणून ज्याच्यामध्ये थोडी फार मानवता शिल्लक आहे अशा कोणत्याही मनुष्याला दुःख झाल्याशिवाय, खंत वाटल्याशिवाय अथवा त्याच्या मन विषण्ण झाल्याशिवाय राहणार नाही. एवढी दाहक परिस्थिती एकंदरीतरित्या आज महाराष्ट्रामध्ये आहे. आणि माणूस म्हणजे तरी काय असतं हो नेमकं? माणूस म्हणजे ज्याला ज्याच्यामध्ये थोडीफार न्यायभावना शिल्लक आहे, अन्यायाचा जो तिरस्कार करतो, म्हणजे ज्याच्यामध्ये थोडीफार का होईना नैतिकता शिल्लक आहे, असा जो व्यक्ती आहे त्याला माणूस म्हटलं जातं. मग आपण आज खरोखर माणूस राहिलो आहोत का, याचा पडताळा जर आपल्याला स्वतःला करून घ्यायचा असेल तर या तीन प्रश्नांची उत्तरं द्या आणि आपला माणुसकीचा, मानवतेचा पडताळा आपला आपण करून घ्या. मित्र, यामध्ये पहिला प्रश्न हा आहे की आज आपण न्याय, अन्याय, नैतिकता, अनैतिकता ही जातीच्या आधारावर ठरवू पाहतो आहोत का? आरोपीची जात पाहून न्याय अन्याय आपल्याकडे ठरवला जातो आहे काय? दुसरा प्रश्न हा आहे, जर कायद्याचं, संविधानाचं राज्य आहे, आपल्याकडं लोकशाही आहे असं आपण म्हणतो, तर मग जर आपण जातीवर, धर्मावर आपला न्याय अन्याय जर ठरणार असेल तर याला आपण कायद्याचं राज्य, लोकशाहीचं व्यवस्था, ते राज्य असं लोकांचं लोकांसाठी बनवलेलं राज्य असं आपण या राज्याला म्हणू शकतो काय? आणि तिसरा जो प्रश्न आहे तो प्रश्न म्हणजे आजच्या घडीला कायद्यापेक्षा, घटनेपेक्षा आणि माणसापेक्षा, मानवतेपेक्षा, मानवी मूल्यापेक्षा मनुष्याची जात श्रेष्ठ ठरू पाहते आहे का? या तीन प्रश्नांचा उहापोह आपण आज या ठिकाणी करणार आहोत. तत्पूर्वी आपण जर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर पहिल्यांदा जरूर सबस्क्राईब करा आणि आवडलं तर लाईक आणि शेअर करायला सुद्धा विसरू नका. आपण आपल्याला स्वतःला या तीन प्रश्नांची उत्तरं विचारा आणि आपण खरंच माणूस म्हणून घ्यायला लायक राहिलो आहोत का याचा पडताळा करून घ्या.
जर आपण आरोपींची जात पाहून नैतिकता अनैतिकता आणि न्याय अन्याय ठरवणार असू तर मग आपण नेमके कोणत्या दिशेने चाललेलो आहोत? जिथे जिथे ज्या ज्या वेळी मानवी हत्या घडल्या महाराष्ट्रामध्ये, मोठे लढे उभा राहिले, त्या त्यावेळची परिस्थिती आठवून पहा. जे लढे उभा राहिले तिथे तिथे कुठेतरी आरोपींची जात शोधल्या गेली आहे असं आपल्याला एकंदरीतरित्या वाटतं का? म्हणजे याचा अर्थ ज्यांची हत्या झाली आहे त्यांना न्याय मिळावा नाही मिळावा म्हणून असं मी बोलत नाहीये. त्यांना न्याय मिळणं गरजेचं आहे, यापेक्षा मोठा लढा उभा राहिला पाहिजे. पण असे आरोपी जर इतर जातीतला असेल आणि लढा मोठा उभा राहत असेल आणि आरोपी जर त्याच जातीचे असतील तर लढा उभारला जात नसेल तर आपल्यामध्ये आपण माणूस म्हणून न्याय अन्यायाच्या कोणत्या कसोट्यावरती आपण माणूस ठरतो? संतोष देशमुख हत्या प्रकरण घडलं, फार निर्घृणपणे हत्या झाली, मानवतेला काळीमा फासणारी घटना होती आणि त्या घटनेच्या विरोधामध्ये समाजामधनं खूप मोठा प्रचंड असा स्फोट झाला भावनेचा, म्हणजे अन्यायाचा जे काही भावना होती अन्याय झाल्याची ती अतिशय दाहक अशी परिस्थिती निर्माण झाली होती. मग ही जी संतोष देशमुखांना न्याय मिळवण्यासाठी एवढा मोठा प्रचंड लढा उभा राहिला, तो यापेक्षाही आणखी मोठा उभा राहिला तरी हरकत नाही, तो राहावा, कारण तो अन्यायाच्या विरोधामध्ये आहे. सत्याचा जो लढा आहे असत्याच्या विरोधामध्ये आहे, अनैतिकतेच्या विरोधामध्ये आहे. पण मग त्याच वेळी महादेव मुंडे यांचा परळीमध्ये निर्घृणपणे हत्या केली जाते, खून होतो. मग हा अन्याय नाही का? का समाजामधनं त्या महादेव मुंडेंच्या कुटुंबाला न्याय मिळावा म्हणून मोठा लढा उभा राहिला नाही? का महादेव मुंडेंच्या प्रकरणामध्ये कोणताही राजकीय लाभ नाही म्हणून आपण एवढा मोठा लढा उभारणार नाहीत असं आहे का काही?
निवडक न्याय करून कसा चालेल? आपल्याला जर न्यायाचार्य आपण असू, न्याय करणारे आपण असू, आपल्याला जर संतोष देशमुख यांच्या कुटुंबाला आधार देण्याची आपली भावना आहे, सुंदर कल्पना आहे, त्यांच्या मुलाबाळांचा खर्च उचलायचा आहे, शिक्षणाचा, नोकरीपर्यंत, अगदी लग्न होण्यापर्यंत खर्च उचलायचा आहे, हरकत नाही, आनंदाची गोष्ट आहे. परंतु त्याच जोडीला महादेव मुंडेंच्या लेकरांच्या डोळ्यातलं दुःख, ते अश्रू, त्या महादेव मुंडेंच्या पत्नीची जी न्यायासाठी जी चाललेली वनवन भटकंती, ती जी पोलीस प्रशासनाचे जे दरवाजे झिजवते, तिच्या तिला आधार देण्यासाठी कोणती कशाची गरज, नेमकं काय दिला जात नाही. जर आपण इकडे करत असू, एकीकडे न्याय देत असू, तर दुसऱ्या बाजूला सुद्धा आपल्याला नेत्यांच्या डोळ्यातील अश्रू दिसत असतील तर आपल्याला गोरगरिबांच्या डोळ्यातले अश्रू सुद्धा दिसायला हवेत ना. म्हणजे याचा अर्थ एकंदरीतरित्या महादेव मुंडेंचे न सापडलेले आरोपी, त्यांची जात कदाचित महादेव मुंडेंचीच असेल म्हणून आपण त्यांना न्याय देणार नाही, अशी आपली एकंदरीतरित्या परिस्थिती आहे का? याला कायद्याचं राज्य, याला न्यायाचं राज्य किंवा याला आपण माणुसकी म्हणू शकतो का? संतोष देशमुखाला ज्या पद्धतीने न्याय मिळता मिळायला पाहिजे, मिळतोय, मिळताना दिसतोय, तसा महादेव मुंडेंना न्याय मिळताना नक्की दिसायला तरी हवा. का नाही दिसत आणि का नाही आंदोलन उभी राहत? ही ही नैतिकता, याला हा या हा निवडक न्याय, याला आपण माणूस म्हणू शकतो. म्हणजे एकंदरीतरित्या आपण जर आरोपींच्या जातीवरनं जर न्याय आणि अन्याय जर आपण ठरवू लागलो असो तर आपण खरोखर माणूस म्हणून घेण्याच्या लायकीचे राहिलेलो आहोत का, याचा विचार आता प्रत्येकानं करायला पाहिजे. आणि आपण काय म्हणतो, संविधानाचं राज्य आहे, कायद्याचं राज्य आहे. मग जर संविधानाचं राज्य आहे, कायद्याचं राज्य आहे, ते खरोखर उरलेलं आहे का? दीड वर्ष होत असेल, वर्ष दीड वर्ष होत असेल, दिवसाढवळ्या महादेव मुंडेंची हत्या होत असेल आणि तिथे गुन्हा दाखल होऊन आरोपीपर्यंत कायद्याचे हात पोहोचत नसतील आणि त्या माऊलीच्या डोळ्यातले अश्रू कुणाला दिसले नसतील, ते महादेव मुंडेंची अनाथ लेकरं त्यांना कुठे शाळेमध्ये त्यांचा शिक्षणाचा खर्च उचलू, आम्ही त्यांना आधार देऊ, सामाजिक देणगी म्हणून देऊ. संतोष देशमुख यांना ज्या पद्धतीनं समाजानं जे काही न्याय दिला तोच न्याय समाजानं महादेव मुंडेंना सुद्धा द्यायला हवा. निवडक न्याय, निवडक कायद्याचं राज्य, निवडक कायदा माणसानुसार, जातीनुसार, धर्मानुसार बदलतो, त्याला न्याय म्हणू शकत नाही, त्याला कायदा म्हणू शकत नाहीत, त्याला लोकशाही व्यवस्था सुद्धा म्हणू शकत नाहीत जी माणसानुरूप बदलू शकते. आणि सर्वात शेवटी तिसरा प्रश्न एक पडतोय म्हणाला की खरोखर आज की सगळे आयुध राजकीय संपल्यानंतर प्रत्येक मनुष्य आपल्या जातीचा आधार घेतोय. चोरी केली की मला अन्याय होत असेल माझ्यावर तर मला माझी जात आठवत असेल, मी भ्रष्टाचार केलाय, मी जातीच्या आड दडत असेल, मी खंडणी मागितली, मी जातीच्या, धर्माच्या, समाजाच्या आड दडत असेल, मी हत्या करतोय आणि मी जर जाती धर्माच्या आड दडू पाहतोय तर म्हणजे कायद्यापेक्षा आणि न्यायापेक्षा या राज्यामध्ये जात श्रेष्ठ ठरू पाहते का, वर्णश्रेष्ठ ठरू पाहतो आहे का? आपल्याला या एकंदरीत तीन प्रश्नांची उत्तरं आपण द्यायची आहेत आणि आपण आपलीच खरोखर जी भावना आहे, मानसिकता आहे, आपण माणूस म्हणून घेण्यास लायक आहोत काय याचा पडताळा आपला आपण करून घ्यायचा आहे. आणि या तीन प्रश्नांची उत्तरं नक्की द्या, कमेंट करून सांगा आणि निर्भीडपणे व्यक्त व्हा. परंतु मूर्खासारखे आणखीही कमेंट करताना जातीच्या चष्म्यातून पाहू नका, माणुसकीच्या, मानवतेच्या, न्यायाच्या, नैतिक अनैतिकतेच्या दृष्टिकोनातून या विषयाकडे पहा, एवढीच अपेक्षा आहे. धन्यवाद. जय महाराष्ट्र.